गाडी फोडली, अवघ्या काही सेकंदात उचललं आणि काहीच तासानंतर बीडच्या सरपंचाचा मृतदेह आढळला. santosh deshmukh हत्याकांडाने सध्या बीडमध्ये खळबळ उडाली आहे. मराठा समाज आक्रमक झालाय. 10 तास रास्ता रोको, ST बसची जाळपोळ, राष्ट्रवादी कार्यालयावर दगडफेक अशा घडामोडी काल बीडमध्ये घडल्या. मराठ्यांची पोरं मरतायत, मुख्यमंत्री हा तुमच्यावर डाग असेल असं सांगत मनोज जरांगेंनी थेट फडणवीसांवर निशाणा साधलाय. तर मारेकऱ्यांना कोण पाठीशी घालतंय असा प्रश्न उपस्थित होत असतानाच या प्रकरणात आता नवा ट्विस्ट आलाय. कारण सरपंच santosh deshmukh यांच्या हत्याकांडाचं कनेक्शन आता थेट धनंजय मुंडेंच्या एका निकटवर्तीयासोबत जोडलं गेलंय. कोण आहेत हे निकटवर्तीय? हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे हे मी सविस्तर सांगणार आहेच, मात्र त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. अमिताभ बच्चनचा दीवार सिनेमा तुम्ही पाहिला असेल. बच्चनची आई ज्या बिल्डिंगच्या बांधकामासाठी मजूर म्हणून काम करते, डोक्यावर विटा उचलते, ती इमारत 20 वर्षानंतर अमिताभ खरेदी करतो, आईला भेट देतो. हा सीन एका नेत्याच्या आयुष्याचं वास्तव आहे. त्या नेत्याचं नाव म्हणजे walmik karad. कराडांची आई ज्या शेतात मजूर म्हणून जायच्या तेच शेत विकत घेऊन आईला त्याची मालकीण कराडांनी बनवलं. परळी परिसरात हा किस्सा राजकीय चर्चांमध्ये वारंवार चघळला जातो. परळी वैजनाथपासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या पांगरी गावात वाल्मिक कराडांचा जन्म झाला. वर्ष होतं 1969. वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं, त्यामुळे ते मामांसोबत 10 बाय 10च्या खोलीत राहत होते. आईने रोजगार हमीच्या कामावर जाऊन त्यांचं पोट भरलं. सुरुवातीपासून त्यांना भाजपचं कमालीचं आकर्षण होतं. सायकलला कमळाचा झेंडा लावून ते फिरायचे. 2001 मध्ये नगर परिषदेचे ते उपाध्यक्ष झाले. 2009 मध्ये धनंजय मुंडेंना विधानसभेचं तिकीट नाकारण्यात आलं, त्यामुळे धनंजय मुंडे नाराज झाले. तेव्हापासून गोपीनाथ मुंडे व धनंजय मुंडे यांच्यात दुरावा वाढत गेला. धनंजय मुंडेंसोबत काही नेत्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला, त्यामध्ये वाल्मिक कराडांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. त्याच्या काहीच वर्षानंतर धनंजय मुंडेंचा राईट हँड म्हणून वाल्मिक कराडांना ओळखलं जाऊ लागलं. या कराडांचं गेल्या काही वर्षात वलय वाढलंय. जमिनी हडपणे, पोलीस यंत्रणेचा गैरवापर करणे, निष्ठावंत कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करणे असे अनेक आरोप धनंजय मुंडेंचे अमित शहा अशी ओळख असलेल्या वाल्मिक कराडांवर लावले जातात. जवळपास 5 महिन्यांपूर्वी परळी तालुक्यातल्या मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांचा खून झाला. परळी हा धनंजय मुंडेंचा मतदारसंघ, मात्र परळीत वाल्मिक कराडांची दहशत आहे, धनुभाऊंचं काहीच चालत नाही असं विधान रोहित पवारांनी केलं आणि वाल्मिक कराडांच्या नावाची चर्चा झाली. मात्र आता पुन्हा त्यांचं नाव चर्चेत आलंय. त्याला कारण असं आहे की खंडणी, अपहरण आणि जीवे मारण्याची धमकी या प्रकरणी वाल्मिक कराडांवर गुन्हा दाखल झालाय. याबरोबरच बीडमध्ये तापलेलं सरपंच santosh deshmukh हत्याकांडातही कराडांचं कनेक्शन असल्याचं संदीप क्षीरसागर यांनी धडधडीत सांगितलंय.
त्याआधी बीड लोकसभा निवडणुकीत बूथ कॅप्चरिंग केल्याचे त्यांच्यावर आरोप आहेत. आता पवन ऊर्जा क्षेत्रातल्या अवादा नावाच्या कंपनीला काम बंद करण्याची धमकी देत 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी वाल्मिक कराडांसह अजित पवार गटाचे केज तालुकाध्यक्ष विष्णू चाटे आणि सरपंच santosh deshmukh खून प्रकरणातील सुदर्शन घुले यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. याच प्रकरणात santosh deshmukh यांनी हस्तक्षेप केल्याच्या रागातून घुले व त्यांच्या साथीदारांनी त्यांचा खून केला असं बोललं जातंय. या प्रकरणी अंबादास दानवेंनी कराडांना अटक करा अशी मागणी केली आहे. तर बीडची अवस्था बिहारसारखी नाही, तर इथे इराकसारखे रोज बॉम्बस्फोट होतील असं विधान सुरेश धस यांनी केलंय. मात्र या सगळ्या घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.